Smart Ahmednagar News.
मागासवर्गीय महामंडळ यांनी मंजूर केलेली कर्ज प्रकरणे राष्ट्रीयकृत बँकांनी अडवणूक केल्यास आमच्याशी संपर्क साधा, विश्वास मोहिते यांचे आवाहन. युवकांनी व्यवसाय निर्मिती किंवा व्यवसाय वाढ करण्यासाठी केलेल्या कर्जाबाबत मागासवर्गीय महामंडळ यांनी मंजूर केलेली कर्ज प्रकरणे राष्ट्रीयकृत बँकांनी अडवणूक केल्यास आमच्याशी संपर्क साधा, असे आवाहन मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी केले आहे. प्रतिनिधी दीपक मोहिते.
जय भीम, जय भारत, जय संविधान. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून आम्ही गेल्या काही दिवसापासून सक्रिय कामाला सुरुवात केलेली आहे. यामध्ये मागासवर्गीय महामंडळामध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळ, महात्मा ज्योतिबा फुले महामंडळ, संत रोहिदास महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ, त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील महामंडळ, या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज मंजुरी केली जाते आणि ते कर्ज राष्ट्रीयकृत बँकांकडे वर्ग केले जाते.